आज दिनांक 18/6/2025 महाराष्ट्र राज्य लघुवेतन सरकारी कर्मचारी संघातर्फे तसेच जिल्हा रुग्णालय नाशिकतर्फे रक्तदान शिबिर ठेवण्यात आले. शिबिरामध्ये doctor, nursing sister, staff, pharmacist, X-ray technician, sonography विभाग, CT scan विभाग, अधिकारी स्टाफ वर्ग 4 कर्मचारी, महिला वर्ग 4 कर्मचारी, जिल्हा रुग्णालयातील कंत्राटी कर्मचारी या सगळ्यांनी रक्तदान करून जिल्हा शासकीय रुग्णालय रक्तपेढी येथे 21 बाटल्या रक्त प्राप्त झाले आहे. तरी इतर सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आवाहन करतो, आपल्याला जर इच्छा असेल तर आपण रक्तदान करावे. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान. आमची सगळ्यांना विनंती आहे, प्रत्येकाने रक्तदान केलेच पाहिजे, कारण रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि त्यामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो. जास्त संख्येनं कर्मचाऱ्यांनी रक्तदान केल्यामुळे आम्ही संघटनेमार्फत जिल्हाध्यक्ष श्री प्रवीण साळी, जिल्हा उपाध्यक्ष श्री चेतन गुंद्रे, सचिव श्री संदीप दोंदे, कार्याध्यक्ष श्री गुलबीरसिंह चितोळे, कोषाध्यक्ष श्री युवराजी महाजन, ज्येष्ठ सल्लागार श्री सुनील तिवडे, शहर अध्यक्ष श्री अख्तर शेख, शहर उपाध्यक्ष श्री यश उज्जैनवाल, शहर सचिव श्री विशाल वाघ, श्री दीपक ससाने, श्री नटवर पारचे, श्री इस्तियाक शेख, श्री सागर पगारे, टिनू परिहार, श्री सुरेंद्र मोहेकर, श्री प्रवीण मोरे, शहर महिला सचिव श्रीमती टिनू वाघिले, मीनाताई चौधरी, महिला शहर अध्यक्ष रेखा अहिरे, शहर उपाध्यक्ष शिरीन शेख, सर्व अधिकारी कर्मचारी यांनी मेहनत घेऊन रक्तदान शिबिर योग्य रीतीने पार पाडले. ज्या शूरवीरांनी रक्तदान केले त्यांचे आणि रक्तपेढीमधील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी चांगले मार्गदर्शन आणि कर्मचाऱ्यांना सहकार्य केल्याबद्दल संघटना मनापासून आभार व्यक्त करत आहोत.